सांकेतिक तर्कशास्त्राची गोष्ट. चिंतनग्रामातील युक्तिवादी. एकेकाळी चिंतनग्राम नावाचं एक गाव होतं. या गावात सगळे लोक खूप बुद्धिमान होते, पण त्यांचं बोलणं आणि विचार करताना फार गोंधळ व्हायचा. कधी कोण खरं बोलतंय आणि कोण चुकतंय हे कळायला फार कठीण जायचं. या गावात युक्तिमन नावाचा एक तरुण होता. तो फार विचारी आणि तर्कशुद्ध बोलणारा होता. पण तो निरीक्षण करायचा की लोक वाद करतायत, पण ठोस निर्णय काही निघत नाही. कोण काय म्हणतंय हे कधी अस्पष्टच वाटायचं. एके दिवशी युक्तिमन या तरुणाने एक नवीन कल्पना मांडली. आपण विचार करण्यासाठी आणि युक्तिवादासाठी चिन्ह वापरूया. शब्दांऐवजी चिन्ह, ज्यामुळे विचार स्पष्ट, निपक्षपाती आणि विश्लेषण योग्य होतील, असं तो गावकऱ्यांना म्हणाला. सर्व गावकऱ्यांनी सुरुवातीला याला विरोध केला. विचारांना चिन्ह लावायची? हे काहीसं गणितासारखं वाटतंय, असं लोक कुजबुजू लागले. पण युक्तिमानाने शांतपणे एक उदाहरण दिलं. तो म्हणतो, जर मी म्हणालो सर्व माणसं मर्त्य आहेत, सॉक्रेटिस माणूस आहे, म्हणून सॉक्रेटिस मर्त्य आहे. या विधानाचं रूप आपण असं मांडू शकतो, असं तो गावकऱ्यांना म्हणतो आणि तो ते रूप पुढं मांडतो. पी इम्प्लाइज क्यू, पी आणि म्हणून क्यू, म्हणजे यातून विचाराची रचना आपोआप स्पष्ट होते, असं तो गावकऱ्यांसमोर मांडतो. गावकऱ्यांना याचा उपयोग पटला. त्यांनी या नवीन पद्धतीला नाव दिलं सांकेतिक तर्कशास्त्र. गावात आता प्रत्येक युक्तिवादाला चिन्हांनी मांडलं जायचं. अँड म्हणजे आणि, ऑर म्हणजे किंवा, इम्प्लाइज म्हणजे तर, नॉट म्हणजे नकार. आता गोंधळाच्या जागी स्पष्टता आली. लोक आपले विचार अधिक प्रभावीपणे मांडू लागले. चुकीचे अनुमान लगेच ओळखले जाऊ लागले आणि बरोबर विचारांना अधिक महत्त्व मिळू लागले. चिंतनग्राम आता तर्कग्राम म्हणून ओळखले जाऊ लागले. युक्तिमनच्या नावाचा सन्मान झाला आणि शाळांमध्ये सांकेतिक तर्कशास्त्र शिकवायला सुरुवात झाली. ही गोष्ट शिकवते की तर्कशुद्ध विचार जर स्पष्ट चिन्हांनी मांडले गेले तर सत्य ओळखणं सोपं होतं. या कथेचं तात्पर्य एवढंच की सांकेतिक तर्कशास्त्र म्हणजे विचाराची गणिती भाषा होय, जिथे गोंधळ नाही, केवळ स्पष्टता असते.